मध्ये आपल्या समोर येऊन आपल्याला समोर बोलतायत का काय? मी आज पहिल्यांदा बघितलंय. जर माझं जर मत एवढं त्या ठिकाणी हळहळत असेल तर तुमच्यावर काय परिस्थिती असेल हे मी समजू शकतो. पण ऐका ना, घरातला जेव्हा बाप जातो ना तेव्हा काय त्रास होतो हे त्या कुटुंबाला विचारल्यावर तुमच्या लक्षात येईल महाराज. कारण तो अनुभव सुद्धा मला मागच्या वर्षी आलेला आहे. कारण घरात बाप असला, लोक आईवर बोलतात बरं महाराज, माझं म्हणणं आहे आईवर बोललंच पाहिजे, आई करतेच. पण आई जर भाकरी करत असेल ना तर भाकरीसाठी लागणारी शिदोरी जमा करणारा बाप असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आई साहेब ग्रेट आहेत, आपण मान्यच केलं पाहिजे. पण परकीयाच्या मुलखात जाऊन स्वराज्यासाठी पोषक वातावरण निर्माण करणारे शहाजीराजे सुद्धा आपल्याला ध्यानात ठेवावं लागतील का? अरे गोपाल कृष्ण परमात्म्याने देवकीच्या पोटी जन्म घेतला, मान्यच आहे. पण टोपल्यामध्ये पडत्या पावसात यमुनेला पूर आलेला असताना आपलं पोरग जिवंत राहिलं पाहिजे म्हणून गोकुळात नेऊन सोडणाऱ्या वसुदेवाची सुद्धा आठवण आपल्याला झाली पाहिजे. बाप काय असतो माहित आहे, होऊन जातो, उदाहरण ठेवतो, भावना आहेत मनामध्ये. महाराज जितकी वर्ष कीर्तनाला गेलो कधीच रात्री मी माझं दार कधी वाजवलं नाही. कारण गेटवर असणारे वडील रात्री एक वाजता मला फोन करायचे, रोज रात्री एक वाजता. मला राग यायचा, अहो झोपा ना, तुम्हाला झोपायचे चांगलं, आम्ही प्रवासात आहेत, घरी येणारच आहेत. एक वाजता फोन लावायचे का, कुठपर्यंत आला आणि कधी येणार आहे. आता एक वाजतो महाराज, पण फोन कधी वाजत नाही. म्हणून माझं असं मत आहे, त्यांना आपल्याला ज्या गोष्टीचा त्रास वाटतो का हा त्यांचा आपल्या प्रती असणारं प्रेम असतं. बाप कठोर असतो, पण बाप का कठोर होतो माहित आहे? आपल्या मुलाला चांगले संस्कार, आईपेक्षा जास्त प्रेम बापाचं पोरावर असतं बरं, पण बाप दाखवत नाही, हे दुर्दैव आहे. आई व्यक्त होते, बाप कधी व्यक्त होत नाही. एका गावामध्ये श्रीमंत बाप आहे, श्रीमंत घराण्यातला मुलगा आहे. अख्ख्या गावाचा वाद बाप मिटवायचा, अख्ख्या गावाचा गाव मानत होतं. पण एके दिवशी पोराकडून अपराध झाला. एवढा अपराध झाला महाराज, कायद्यानं त्याला सात वर्षाची सजा दिली. सात वर्ष पोरग जेलमध्ये राहिलं. बापाने सुद्धा सांगितलं गुन्हा केला असेल सजा भोगलीच पाहिजे, न्यायी बाप होता. सात वर्षाची सजा संपत आली हो, आता आठ दिवसावर पोरग सुटणार आहे. मित्र भेटायला गेला, ए बाळू झाली ना तुझी सजा संपत आली, सात दिवसानं तू बाहेर येणार आहेस, तुला गाडी घेऊन यायला येऊ का, माझ्या मोटरसायकलवर येशील, तू कसं येणार आहे, तुझे कपडे घेऊन येऊ का, तुला काय आणू मी? मित्राने सांगितलं, ए दादा माझा बाप गावात प्रतिष्ठित होता, माझ्यामुळे माझ्या बापाची प्रतिमा मलिन झाली रे, माझा बाप मला क्षमा करेल का नाही मला माहित नाही, पण एक काम करशील काय, घरी जा, माझ्या बाबाला, माझ्या बापाला सांग, तुम्ही जर तुमच्या पोराला अंतकरणातून माफ केला असेल तरच मी घरी येईल, पण याच्यासाठी काय निशाण लागेल? तर तुम्ही तुम आमच्या घराच्या छतावर माझ्या बाबाला सांग, आपल्या घराच्या छतावर पांढऱ्या रंगाचा ध्वज लावायला लाव. बस स्टँडहून आपलं घर दिसतं, मी बस स्टँडहून त्या एसटीच्या खिडकीतून बघेल, आपल्या घराच्या छतावर जर पांढऱ्या पांढऱ्या रंगाचा जर ध्वज निशाण लागलं ना तर मी असं समजेल की माझ्या बापाने मला माफ केलं तर मी एसटीतून खाली उतरेल, आणि जर लावलं नाही ना मी पुन्हा गावात येणार नाही. आणि मित्र निघून आला. मित्र घरी आला, मित्राने त्याच्या वडिलाला सर्व हकीकत सांगितली. इकडे पोराची सुट्टी झाली महाराज. सात वर्षाची सजा काटून पोरगा गावाकडे निघालं. एसटी मध्ये बसलं होतं, मनामध्ये सारखी घालमेल चालू होती, माझ्या बाबांनी मला माफ केलं असेल का? अरे मी एवढा अपराध केलाय गावात, मान सन्मान रे माझ्या बापाचा मी ते धुळीत मिळवला, माझा बाप मला माफ करील का? घराच्या छतावर पांढऱ्या रंगाचं निशाण लावला असेल का? असे करत करत एसटी गावाच्या जवळ जवळ येत होते. जशी जशी गाडी गावाच्या जवळ येत होती तस तसं याच्या हृदयामध्ये धगधग होत होतं. जसं गावाच्या बस स्टँडवर एसटी थांबली, पोरानं आपल्या घराच्या छतावर मान वळवली, खिडकीतून आपलं घर बघितलं आणि घरावरली मान वळवत वळवत अख्ख्या गावावर मान फिरवली आणि पोरग बसमध्ये धाय मोकलून जोर जोरात रडायला लागलं. पोरगा जोर जोरात रडायला लागलं. त्यावेळेस कंडक्टर तिथपर्यंत गेले. ए बावळा, का रडतो रे? तुझं तिकीट घेतलेलं स्टॉप हेच आहे, उतर खाली. पोरांनी सांगितलं उतरणारच आहे कंडक्टर साहेब, पण मी माझ्या मित्राजवळ सांगितलं होतं, माझ्या बाबांनी जर मला माफ केलं तर घराच्या छतावर पांढऱ्या रंगाचं निशाण लाव. डॉक्टरनं सांगितलं मग लावलं का रे तुझ्या बापानं निशाण? आणि लावलं नसेल तर तू गाडीतच बसणार का? आणि लावलं असेल तर तू उतरणार का? यावर पोरग जोर जोरात रडायला लागलं आणि त्या कंडक्टरला सांगितलं, कंडक्टर साहेब बघा ना माझ्या गावाच्या घरावर, अरे ऐका ना, काय केलं त्या बापाने, काय केलं असेल त्या बापाने? अरे त्या बापानं स्वतःच्या घरावर पांढरा ध्वज लावला. काय नवलाची गोष्ट आहे दादा, गावातल्या प्रत्येकाच्या घराच्या छतावर पांढऱ्या रंगाचं निशाण लावलं आणि पोराला सांगितलं, ए बाळू तू माझा मुलगा आहे, मी तुला मोठ्या अंतकरणाने माफ करतो. हे बापाचं अंतकरण असतं.
लई अवघड हाय गड्या मुलगाया बाप रे, मुलगाया बाप रे. लई अवघड हाय गड्या मुलगाया बाप रे, मुलगाया बाप रे. लई अवघड हाय गड्या मुलगाया बाप रे, मुलगाया बाप रे. लई अवघड हाय गड्या मुलगाया बाप जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटावरी असो जरी कणावाकला, घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची बापर. लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप तो बाप असतो महाराज. म्हणून आहे तोपर्यंत बापाची सेवा. एक बोलू एक वाक्य, माझी विनंती आहे, ज्यांचे वडील जिवंत आहेत ना एवढा सन्मान करायचा महाराज. कारण काही काही जण फोन उचलत नाहीत बापाचा. अरे उचला, काही काहीच्या जीवनात तो कधी फोनच येत नसतो. पन्नास पन्नास हजार रुपयाचे मोबाईल आहेत पोराच्या खिशात, हरामखोर नेते संग फोटो आहेत पोराचे, पण बापा संग सेल्फी नाही. ही वस्तुस्थिती आहे. तपासून बघा, साठ टक्के पोराच्या खिशातल्या मोबाईलमध्ये बापासोबतचा सेल्फी दिसणार नाही महाराज. अरे माझ्याकडे लक्ष द्या. मी तर असं म्हणेल, नेत्याला बाप म्हणण्यापेक्षा नेत्याला बाप म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या बापालाच नेता म्हणा. तुमचा स्वाभिमान कोणापाशी गहाण राहणार नाही गड्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे फार आणि डॉक्टर साहेबासारखे असे वडील आपल्याला मिळणं ही सौभाग्याची गोष्ट असते महाराज. आणि मुलांवर सुद्धा इतके गोड संस्कार आहेत ना की बापाबद्दल बोलत असताना त्यांच्या मनामधला जो कंठ दाटून येत होता, एवढी आपुलकी, एवढा जिव्हाळा असला पाहिजे गड्या. आणि त्यांनी जीवनामध्ये खूप चांगली माणसं कमवली. सांगत असताना आमच्या सरपंच साहेबांनी सांगितलं की महाराज, अहो त्यांचा स्वभाव असा होता की म्हातारे माणसात गेले की आम्हाला वाटायचं ते म्हातारेच आहेत, आणि लहान लहान लेकरात गेले की असं वाटायचं लेकरूच आहेत. याचा अर्थ असा आहे ते पाण्यासारखं जीवन जगले. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिलाऊ उसके जैसा. ज्याच्यामध्ये जाऊ ना त्यांच्यासारखं राहून, त्यांच्यात राहून त्यांच्यामध्ये चांगले वळण, चांगले संस्कार कसे लागता येतील असंच जीवन जगणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या डॉक्टर साहेबांचं होतं. आणि अशीच बघा, चांगली माणसं जास्त दिवस राहत नाही. जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. देवालाच सुद्धा चांगलं आवडतं. बघा तुम्ही, चांगली फळं लवकर गिराईक उचलतात, खराब सडके फळं कोणी घेतं का? काही लोक मर म्हणले ना मरणात.
आमचा सप्ताह गावातला तीन वर्षे लांबवावं लागला. सप्ताह जवळ आला की ते म्हातारं मरायला टेकायचं. अहो मंदिराजवळ आहे, मरत तीन वर्ष झालं मेलच नाही. मग आम्ही सप्ताह चालू केला तेव्हा मेलं. एक लक्षात ठेवा, म्हणजे माझ्याकडे वाक्य लक्ष देतं का? चांगली माणसं मर म्हटल्यानं वाईट माणसं मरत नाहीत, पण चांगली माणसं सगळ्यांना वाटतं हवे आयुष्य असतात, ती माणसं आपल्यातून निघून जातात महाराज. पण ते निघून गेले तरी ते त्यांच्या विचारानं, त्यांच्या कार्यानं, त्यांनी केलेले जे काम असतं त्या कामातून हे तुमच्या आमच्यामध्ये जिवंत असतात. आजही आपल्या आजोबा पंजोबाची पुण्यतिथी कधी आहे आपल्याला माहित नाही, पण आजही ज्ञानोबाराय तुकोबारायचा ज्ञानोबारायचा संजीवन समाधी सोहळा कधी आहे, तुकोबारायचा वैकुंठ गमन सोहळा कधी आहे, आजही तुम्हा आम्हाला का ज्ञात आहे? कारण त्यांनी तुमच्या आमच्यासाठी केलेलं कार्य असतं. म्हणून ही समाजाप्रती झिजणारी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल अत्यंत आदर, अत्यंत प्रेम सगळ्यांना होतं. परिसरातली गावातली माणसं सुद्धा त्यांच्या जाण्यानं हळहळली होती. स्मशानभूमीतल्या शेवटच्या माणसाच्या डोळ्यातल्या पाण डोळ्यात सुद्धा पाण्याचा थेंब ज्यांच्यामुळे निर्माण झाला, असं जीवन डॉक्टर साहेबांनी जगलेलं आहे. पांडुरंगाच्या चरणी त्यांना पांडुरंग जागा देव एवढी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या कुठं आणि मला एक आणि एका सीते कळे बरं महाराज, थोड्यात कळतं बरं, लय काही गरज. भात शिजला का तुम्ही अख्खे तांदूळच उपसून पाहता का? नाही, एकच कण बघतो, हा शिजला. यावेळेस त्यांचे चिरंजीव आमचे सचिनराव, बरोबर ना? सचिनरावनी सांगितलं, मी म्हणजे मला कशावर बोलवले माहित आहे, हे युट्यूबवरला महाराज आहे मी, मला राग येतो. युट्यूबवरला महाराज कवाच घ्यायचा नाही, बैल बाजारातून कवाच घ्यायचा नाही, तो नुसता पोत्यानं चोपाड्याला असतो, बैल उभाट्या चालताना पाहायला पाहिजे, वडतो का, टपरा असला तरी चालेल. पण त्यांनी सांगितलं महाराज, आई आणि मी टीव्ही बघत होतो, आईने सांगितलं ह्या महाराजाची तारीख घ्यायची, महाराज आवडला का नाही माहित नाही, पण माझ्या आईला आवडलाय म्हणून महाराजाची तारीख घ्यायची. एवढा आदर आपल्या घरच्याबद्दल असला पाहिजे. माझं वाक्य कळतंय का? देव मानत नाहीत आपण. आता बघा, माझं असं मत आहे, मी त्या ते असतात ना सवासणी घालणं, ह्या याला मी मानत नाही बरं. मी माझ्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला मानतो, पण मला हे नाही आवडत त्या इरीवर सवासणी घालणं. मी तुकोबरायच्या विचाराला महाराज फॉलो करणारा माणूस आहे. हेंदरी शेंदरी दैवते तुकोबाराय म्हणतात, हे देव. पण मला सुद्धा एकदा सुवासनी घालायचा कार्यक्रम असतो ना, मी एकदा घातले तेव्हा दोन चार जण आले माझ्याकडे, असतेच नाही काही लोक बघणारे, काय म्हणले लोकायला सांगतो या सुवासनी घालू नये आणि तूच पाया पडायला आला. अरे म्हटलं बावळे आई, मी त्या सुवासनीच्या कार्यक्रमाला मानत नाही रे, पण मी माझ्या आईला मानतो ना म्हणून केलंय. लक्षात ठेवा. तसं एवढं प्रेम आईला आदर सन्मान देणारं जर कुटुंब असेल तर महाराज नक्कीच घराण्याचे संस्कार असतात. वडील तर आता आपल्यात नाहीत, पण आईला जपणं आपलं काम आहे, तेवढं तुम्ही जपावं आणि एक आदर्श निर्माण करून द्यावा. वर्षश्राद्ध का घालायचं? माणूस गेल्याच्या नंतर काय मिळतं? काहीच मिळत नाही, त्या माणसापाशी काहीच पोहोचत नाही, पण श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात. आणि याच्यातून एकच विचार बाहेर पडतो, झालं आपलं कीर्तन. ऐका, काय काय पोरं मायबापाला बोलत नाहीत, अशा पोरांनी जर असा कार्यक्रम ऐकला तर म्हातारी बाजूची सांगते, अरे बावळ्या बघ, त्या पोराने बाप गेला तर वर्ष झाल्यावर वर्ष श्राद्ध एवढ्या थाटामाटात केलं रे, तू जिवंत मायबापाला बोलत नाहीस. अरे एवढं ऐकून जर त्या पोराने तांब्याभर जर पाणी बापाला दिलं तर कार्यक्रम यशस्वी झाला, हा त्याच्या मागचा भाव असतो. म्हणून थांबतो. महाराज महाराज असं म्हणतात की तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. आता काळ काही करू शकत नाही, आता काळाच्या पुढे गेले, आता काळ यांचं काही करू शकत नाही. बघा तुम्ही, एक वारकरी विहिरीवर पाणी प्यायला गेला आणि ते विहिरीवाल्याचं कुत्रं लय खतरनाक होतं, ते धोत्रावाल्याच्या मागं लागायचं. कुत्रं कोणाच्या मागं लागायचं? धोत्रावाल्याच्या. ते बरेच कुत्रे धोत्रावाल्याच्या मागं लागते. ते कुत्रं धोत्रावाल्याच्या मागं लागलं. लोकांचा असा गैर, हा, इकडे लक्ष द्या, लोकांचा असा गैरसमज आहे धोत्रावाल्याला पळता येत नाही. एवढं बोलू, जीनच्या पॅन्टीवाल्यापेक्षा धोत्रावाला चांगलं पळू शकतं. काय बोलतो मी? आणि खोटं वाटत असेल तर पळवा मग आम्हाला कीर्तन झाल्यावर. लक्षात येतं का? ऐका, त्या वारकऱ्याच्या मागं कुत्रं लागलं, वारकऱ्यानं अशा आच्या कोच्या खावल्या. वारकरी पुढं कुत्र माग, वारकरी पुढं कुत्र माग, वारकरी पुढं, समोर कुपाट्या आल्या. वारकऱ्यानं कुपाटून उडी मारली आणि तिथं थांबला आणि कुत्र्याला म्हणला ये. लोक म्हणले आगावचे, ज्याला भेऊन पळू लागला त्याला ये म्हणायला. हे म्हणला मी आता कुत्र्याला भेणार नाही. का भेणार नाही? कारण कुत्र्याची हद्द काय झाली? संपली. आता कुत्र कुपाटीच्या अलीकडे येऊ शकत नाही, आता त्याला भ्यायची गरज नाही. डॉक्टर साहेबांच्या जीवनात सुद्धा तसंच आहे. तुका म्हणे काळ आता करू न शके, आता काळ काय करणार आहे? काहीच करणार नाही, कारण आता आम्ही काळाच्या पलीकडे गेलेलो आहोत. म्हणून महाराज म्हणतात हे कशामुळे शक्य झालं? तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले संती. संतांनी आमचा सांभाळ केला त्यामुळे हे शक्य झालं. बोलण्याच्या ओघामध्ये जर कोणाला जर माझा, कारण मी थोडा स्पष्ट वक्ता माणूस आहे, थोडा तोंडाचा फटकाळा आहे, कोणाच्या जर मनाला कोणाला जर भावना माझ्या जर काही वाटलं असेल तर अंतकरणातून माफी मागतो. चांगलं वाटलं असेल गुरुवारी वैकुंठवासी हरिभक्तीपरायण नथुराम महाराज केळकर बाबाजींची कृपा, त्यांच्या कृपा आशीर्वादाने बोलण्याचं धाडस केलं. चुकलं असेल माझ्या वाणीचा दोष समजा. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या माझ्यासोबत आलेले परभणी जिल्ह्याची गायन कोकिळा म्हणून ज्यांच्याकडे उभा महाराष्ट्र बघतो असे श्री हरिभक्तीपरायण माऊली महाराज खवणी माझ्यासोबत आलेले आहेत, त्यांना धन्यवाद. महाराज महाराज सगळ्यांच्या चरणावर आमचे लक्ष्मण महाराज आहेत.